yawal शहरातील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी साडेचार वाजता निवेदन देण्यात आले. यामध्ये त्यांनी म्हटले आहे की वाघझिरा येथील आश्रमशाळेवर आम्ही भेटी दिल्या, तेथील वे-, विद्यार्थ्यांना व्यवस्थित जेवण दिले जात नाही, त्यांना जेवणात अंडी मिळत नाही, शुद्ध पाण्याचा पुरवठा त्या ठिकाणी नाही, म्हणून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी आणि तेथील समस्या सोडवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरातील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्याकडे राष्ट्रवादी अजित पवार गटचे युवक तालुका अध्यक्ष आकाश चोपडे, जिल्हा उपाध्यक्ष जुगल पाटील, शहर अध्यक्ष योगेश पाटील, किरण महाजन, महेश नन्नवरे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी वाघझिरा तालुका yawal येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेत भेट दिली. तेथील विद्यार्थ्यांना नियमानुसार भोजन दिले जात नाही किंवा कशाप्रकारे अन्न पुरवठा होतो याची माहिती त्यांनी घेतली. यामध्ये विद्यार्थ्यांना अंडीचा पुरवठा हा सुरळीत होत नाही, भोजन व्यवस्थित दिले जात नाही अशा तक्रारी विद्यार्थ्यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडे केल्या. येथे जलशुद्धीकरणाचे यंत्र देखील नादुरुस्त असल्यामुळे शुद्ध पाणी विद्यार्थ्यांना मिळत नाही असे देखील दिसून आले. तेव्हा शासन नियमानुसार विद्यार्थ्यांना जेवण पुरवठा न करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी प्रेम देवरे, विक्की बाविस्कर, वैभव नन्नवरे, भैया महाजनसह आदी कार्यकर्ते देखील उपस्थित होते. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
हॉस्टेलच्या
हॉस्टेलला मुली नाही, ते लहान गटाचे
नाही का? मुलं किती आहे हॉस्टेलचे? हॉस्टेलमध्ये राहतो का?
बोलून घ्या त्याला. ये रे इकडे बोल.
केळी अंडी मिळते का तुम्हाला रोज? आता गॅप होता, काल आली केळी आणि अंडी. याच्या आधी कुठे होते? याच्या आधी थोडी भेटले अंडे, कालच भेटले अंडे तुम्हाला. परवा भेटले होते? हा, सुट्टी भेटली होती, अंडे भेटले नव्हते. केळी केळी मिळते का रोज? मिळते? सगळे सांगा सर, सर्व काय सांगा,
हे काय हे ते सांगा ना.
तो तुम्हीच आहे पुरवठा.
केळी रोज मिळते का तुम्हाला? सगळे सांगा, मिळते का?
नाही भेटत ना हो.
मिळत नाही ना केळी?
मिळत नाही ना. आता ते
तुम्हाला मिळते का? यांच्याकडे तुम्हाला मिळते का केळी अंडी? मिळत नाही रोज?
नाही.
का बरं घाबरत? जे खरं आहे ते सांगा ना.
घाबरा नको ना.
हा.
आम्ही परत येऊ परवा, काल पण येऊ परवा पण येऊ, तुम्हाला कोणीच काहीच बोलणार नाही. मिळतं का ते सांगा, मिळतं का तुम्हाला सगळ्यांना?
नाही ना.
नाही ना? कशा झाले काय?
नाही, आपण तर सांगितलं ना, मागणी करतो आम्ही. जेव्हा आलं शाळेत आलं आणि तुम्हाला दिलं नाही, असं कधी झालंय का पोरांना?
हा नाही, ते तर द्यायलाच तुम्ही, पण मग ठेकेदार आहेत का बरं, देत का बरं नाही?
हा, ते आमच्या लेवलचं नाही ना. आम्ही मागणी करतो, आम्हाला दिलं पाहिजे, आमचं मा हे आहे.
हा
सर लोक लय घाबरतात ते.
हा,
नाही म्हणतात.
नाही नाही घाबरत
मी पण नाही म्हणताय नाही.
ते नाही
नाही.
विषय काय आहे सर, तसा विषय नाही म्हणते.
म्हणताय.
विषय काय माहिती का, तो विद्यार्थी आम्ही पण राहून शकतो.
नाही, मी बाहेर जातो ना, तुम्हाला असं वाटत असेल ना.
विषय काय विषय काय असतो माहिती का? आता समज आता आम्ही गेले,
हा हा
तुम्ही स्पष्ट ठेकेदाराचं नाव द्या ना
तुम्ही जगावर असाल किंवा कोण बोललं काय बोललं
नाही
सर, की तो
असेल.
नाही, कोणी
वेळेवर
हा हा मी
व्यापारी
करत नाही.
तर तेच सांगतो ना
होईल बुवा.
हा, उलट आम्ही वरतून
तुम्हाला. मला काय
आपण
प्रेशर
म्हणायचंय, मला ते नाही म्हणायचं, मला काय म्हणायचंय, आमच्या शाळेत आलं नाही यांना दिलं नाही असं कधी झालं का ते विचारा त्यांना.
गेल्यावर हे होईल बरेच.
नाही ते तर तुम्ही काही विकणार नाही म्हणा, ते तर तुम्ही द्यायलाच
नाही, विषय तो नाही आहे.
हा हा तेच म्हणतोय,
त्यांना, पण मग येत का बरं नाही हा महत्वाचा विषय आहे.
हा,
तोच येतो.
आता फक्त ठेकेदारला आणि त्याला तुम्ही इकडनं परिपत्रक देतात, त्याच्यानंतर मग ते याचा पुरवठा करतात.
ते आपण पत्र घेऊन आता सरांकडनं की तो वेळेवर देत नाही बुवा, आपण कंप्लेंट करू.
हे असं पत्र लिहून द्या आम्हाला की मी बोलवतो, मी इकडून लेखी देतो आणि तेव्हा तो पाठवतो पण
हा, हे असं चालणार
नाही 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 नाही
याच्या असं थोडी चालतं ते.
नाही आता.
रोज केळी आणि अंडी पोरांना दिली पाहिजे.
हा.
जो अंडी खात नाही त्याला केळी दिली पाहिजे.
तुम्हाला सगळे केळी, अंडे, दूध रोज मिळतं का समाज तुम्हाला सगळ्यांना?
नाही म्हणताय ते.
अरे बोला ना.
नाही बोला तेव्हा तुम्हाला दररोज भेटेल सर्वे.
जे आहो किंवा नाही सांगा.
ना नाही भेटत ना दररोज, बस मग.
जे ते सांगा ना.
आणि हॉस्टेलला कोण यायच्यात ना मग भेटत नाही ना.
इकडे
हा.
इकडे ना, इकडे ना, तू इकडे ना.
जेवणाचं काय रोज सारखं असतं का जेवणाचं, का वेगळं वेगळं भेटतं?
हा, त्याला राहायला पडतं. हा.
चांगलं असतं का जेवायचं सगळ्यांना? बसा.